आज भारताच्या या संपूर्ण विकास व्यवस्थेमध्ये अतिशय वेगानं पुढे जाणारा एक राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राने विकसित भारताच्या स्वप्नामध्ये विकसित महाराष्ट्राची भर टाकण्याकरता आपलं कार्य सुरू केलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की आज भारतामध्ये जी काही थेट परदेशी गुंतवणूक येते त्यापैकी 40% गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये आपण आलेली बघितली आणि मोठ्या प्रमाणात या गुंतवणुकीतून रोजगाराची निर्मिती आज महाराष्ट्रामध्ये होते आहे. वस्तू निर्माणाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे. एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे आणि एक मोठी घोडदौड महाराष्ट्राची चाललेली आहे. एकीकडे उत्तम अशा प्रकारचं त्या ठिकाणी शिक्षेची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था आणि शिक्षणाच्या व्यवस्थेसोबत मानव संसाधन विकसित करण्याकरता महाराष्ट्राने सुरू केलेले प्रयत्न, त्यातनं.